मित्रांनो, मी सिद्धू पडूळ, आपण पाहता dudh utpadak shetkari raja हा युट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण एक नवीन शेडला दिलेली आहे, त्या शेडची आपण त्या मालकाशी चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार मालक, आपला परिचय द्या.
नमस्कार.
आपला परिचय द्या मालक.
नाव अंकुश बाबुराव ठाकरे, राहणार सैदपूर, जिल्हा तालुका संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. मालक, आपला किती गाईचा गोठा आहे?
आपला 11 गाईचा गोठा आहे.
मालक, आपण 11 गाईच्या गोठ्यामध्ये आपल्या चालू दुधावर किती गाई आणि गाभण किती गाई?
गाभण 6 गाई आहे, जनलेले 5 गाई.
मालक, आपला आता दूध सध्या किती जातं?
50 लिटर एका वेळेस.
एका टायमाला 50 म्हणजे दोन टायमाला 100 लिटर.
100 लिटर. हो.
सरासरी आपल्या गोठ्यावर जे गाय दूध देते तिची हायेस्ट गाय तुमची किती लिटर दूध देते?
आपल्याकडे 18 लिटर पर्यंत गाई.
एका टायमाला 18 लिटर पर्यंत, म्हणजे दोन टायमाला 36 लिटर तुमची गाय दूध देते.
हा, हो.
तर मालक, तुमचे जे गोठ्यावर जे गाय आहे, तुम्ही ह्या सगळ्या घरच्या कारवडी तयार केल्या का मार्केटमधून चालू केले?
नाही, आपण 6 गाई मार्केटमधून आणलेल्या आहे, 4 गाई गाय तयार झालेले.
घरी तयार घरी तयार केलेलं आहे तुम्ही. तर मालक, तुम्ही हा गोठा कधी पण चालू केलेला आहे आपला?
आपण 2013 पासून चालू.
2013 पण तुम्ही या क्षेत्रात. मला तुम्ही या क्षेत्रात उतरण्याचा उद्देश म्हणजे काय विशेष, म्हणजे का तुम्हाला या क्षेत्रामध्ये उतरावं लागलं?
म्हणजे काय झालं, <clears throat> शेतीत काम करत असताना वेळ भेटायचा, वेळ भेटायचा पण बाहेर काम मला जायला जात नव्हतं आपल्याला.
हा हा हा
मग मी काय असा विचार केला, आपण 2 गाई घेऊ, आपली शेती पण होईल आणि dudh vyavsay पण करू आपण आपलं.
हा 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 हा
<clears throat> तर मला त्याच्यापासून भरपूर पैसा उरायला लागला, त्याच्यामुळे मी तसं नंतर वाढत वाढत गेलो.
हा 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 हा
तर सुरुवातीला 2 गाई आणले मी, 2च्या नंतर परत एक आणली, 3, अशा करत करत मी 6 गाई गेल्या.
हा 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 हा
6 गाईच्या नंतर माझ्याकडे 4 गाई तयार झाल्या.
हा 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 हा
4च्या म्हणजे <clears throat> माझ्या टोटल आता 11 गाई.
11 गाई झाल्या.
हा, एक कारोड आणि 10 गाई.
हा हा. तर तुम्ही आता या समजा तुम्ही 4 गाई समजा मार्केट आणल्या, 6 वाजता तुम्ही मार्केटमधून आणल्या, नंतर तुम्ही हळूहळू आपल्या घरच्याच कारवडी तुम्ही तयार करत गेले.
6 गाई मार्केटमधून आणली. हो, तयार करायला लागलो.
पण घरच्या तयार करताना तुम्हाला काय असं वाटलं नाही का आपण घरच्याच कारवडी का तयार करावं वाटलं?
नाही, घरच्या म्हणजे ते आपल्याकडे गॅरंटीच्या कारोडी झाल्या तयार ते.
हा हा, गॅरंटी.
तर आपल्याकडे पहिल्या वेतालाच त्यांना 12-12 लिटर दूध दिलं.
पहिल्या येताच तुम्ही 12-12 लिटर दूध काढ.
हो, हा.
समजा तुम्ही ज्या घरच्या तयार तयार केल्या तर त्यांना तुम्ही नियोजन कसं केलं, असं खाद्य वगैरे डोस किती?
नियोजन खाद्य म्हणजे त्यांना 2 महिने दूध भरपूर वाढलं.
हा हा
2 महिन्याच्या नंतर त्यांचं दूध लगेच बंद केलं आणि सुग्रास चालू केली त्यांना.
हा हा. सुग्रास कोणती काफ टाटर का?
हा, तर
हा हा जी. तर कोणत्या कंपनी काफ टाटर देत होता तुम्ही त्यांना?
तिला म्हणजे समृद्धीचीच होती ती.
हा
तर सुग्रास दिली, नंतर 4 महिने फुल सुग्रास दिली.
हा हा
त्याच्यानंतर तिला म्हैची आशा मोड झाली. तिला गाईमध्ये सोडल्यानंतर ती 12 महिने 13 महिन्यातच लागली आपल्याकडे काढून.
हा हा. गाव त्याला पहिल्याच त्याला त्यांनी 12-12 लिटर दूध दिलं.
हा, हो, पहिल्याच येताला 12-12 लिटर.
तर मला तुम्ही आता पहिले मुक्त गोठा नसेल तुमच्याकडे पहिले?
नाही, सुरुवातीला 2 गाई होत्या त्यावेळेस नव्हता, पण 3 गाई झाल्यापासून मी <clears throat> जसं आपलं बजेट येईल तसं त्या हिशोबानं आपण जागा वाढत वाढत गेलो.
हा हा हा.
आता आपल्याकडे 70 बाय 70ची
70 बाय 70चा मुक्त गोठा आहे.
मुक्त गोठा आहे.
बरं, मुक्त गोठा करायला तुम्हाला कसं सुचलं? म्हणजे तुम्ही कोणचं बघून केलं का मनाने केलं?
हो, बघितलं मी लाड संगीला बघितलं, आज शेजारी पाजारी बघितलं, त्यांचं भरपूर गाईचं मस्टर्ड प्रॉब्लेम आपल्याला त्यांना ऐकलं आपण, तर ऐकलं आपण ते आपण करूनच बघितलं तर आपल्याकडे काही प्रॉब्लेमच नाही आला, खरोखरच नाही आला, मस्टर्डचा प्रॉब्लेम नाही आला, काही नाही.
हा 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 हम्म.
त्यांचा व्यायाम होतो फिरल्यानंतर, पाणी ज्यावेळेस लागतं त्यावेळेस त्यांना पाणी पण मिळतं आणि ज्या जिथं बसायचं त्यांना तिथं उन्हात बसा वाटलं उन्हात, सावलीत बसा वाटलं सावलीत, तर ह्यो फायदा त्यांचा भरपूर आहे.
हा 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 सावलीत बस समजा. हा
आणि जनावराला शक्यतो आहे ना मुक्त गोठ्यामध्ये जेवढा व्यायाम होतो तेवढा बंदिस्त मध्ये त्यांचं दूध पण नाही वाढत आणि त्यांना जे जे लागत ते भेटत पण नाही.
हा हा बरोबर बरोबर बरोबर. मग मुक्त गोठा केल्यापासून तुम्हाला मस्टडीचा त्याचा कधी प्रॉब्लेम आला काय समजा?
काही नाही प्रॉब्लेम आलाच नाही नाही, लागाचा प्रॉब्लेम नाही आला.
काय आजार कमी पडला समजा प्रमाण? हा
ज्यावेळेस म्हणजे मुक्त असल्यामुळे ते लगेच ओळखू येते, गाईवर कुत्ती बांधलेला असल्यामुळे ती ओळखू येत नाही माझ्यावर आहे का कशी आहे.
हा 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 बरोबर बरोबर.
ते पण प्रॉब्लेम आपला पूर्ण सॉल्व्ह झाला. काहून का मुक्त असल्यामुळे ती कोणत्या ना कोणत्या गाईवर कुदतीच, काही जनावर काही मुख्य माझं असतं, काही वरडते, पण याच्यामध्ये समजा लगेच ओळखू येतं मुक्त असल्यामुळे.
हा बरोबर बरोबर. हा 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 बरोबर बरोबर.
ते एक प्रॉब्लेम आपला क्लिअर झाला.
हा हा
मग भरपूर आपण मुक्त झाल्यापासून आपलं पण टेन्शन मुक्त झालं.
हा हा बरोबर. तुम्हाला जे मनुष्यबळ लागत होते ते तुमचं कमी झाले बरोबर बाबा.
हा, जे आपल्याला 3 तास लागत होते आपल्याला त्या 1.5 तासामध्येच आवरतं.
हा, हा. आता तुमचं रोजचं शेड्यूल कसं असतं आता समजा सकाळी?
शेडवरती संध्याकाळी मी 4 वाजेपर्यंत मध्ये आतमध्ये येतच नाही गोठ्यामध्ये.
नाही का?
संध्याकाळी 4 वाजे, सकाळी 7 वाजल्या घरी जातो तर 4 वाजेपर्यंत आतमध्ये येतच नाही.
हं. नाही.
तर त्यांच्याकडे बघायचंच नाही मध्ये मधल्या टायमात काय यांना काय पाहिजे काय काहीच नाही.
हं, हं.
सकाळी 5ला आल्यास नंतर त्यांना 1 तास आपलं चारा पाणी ढेप गीप समजा पूर्ण व्यवस्थित क्लिअर करायचं, दूध काढायची, 7ला दूध गेल्याने बाहेर ठेवल्या का गाई मुक्त करून द्यायच्या.
हं, हं. बस.
तर संध्याकाळी 4 वाजेपर्यंत यायचं नाही.
चल.
4च्या आतमध्ये आपण चारा चुरा काय तयार करून ठेवायचं बाहेरच्या बाहेरच.
बाहेरच्या बाहेर.
हा, 4च्या नंतर त्यांना बांधायचं आणि 4ला चारा टाकायचा, ढेपीचं त्याचं नियोजन करायचं आणि नंतर धारा काढल्या का 6 वाजता मुक्त.
हां हां हां. चांगलं चाऱ्याचं नियोजन कसं तुमचं सकाळी आणि आता चाऱ्यामध्ये तुमच्याकडं काय काय आहे समजा गाईला हां हां.
संध्याकाळी माझ्याकडे मोर घास आहे आणि ऊस आहे आणि बिन्नी गवत आहे.
बरं, ऊसामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम गाईला लागण्याचा काही
नाही, जादा प्रमाणात वापरत नाही ना आपण, मोर घास जादा प्रमाणात वापरतो.
मुरघास जादा प्रमाणात, दुसरं आपल्याकडे खाद्य जादा वापर.
हा, हो, दुसरं काही नाही आपल्याकडे. वाळेला आहे सोयाबीनचं भूस आहे, तर आपण एका एका गाईला फक्त 2-2 2.5-2.5 किलो येईन तितकंच वापरतो एका एका गाईला वाळेला.
हां हां. वाळेला बरं, तुम्ही आपला मुरघास आपला सगळा चारा विकतचा आहे का घरचा तुमच्याकडे?
हो, नाही, 50% घरचा आहे आणि 50% विकतचा आहे.
50% विकतचा आहे.
हो.
सध्या आता दुधाचे दर फारच उतरलेले असल्यामुळे आता एवढ्या गाई तुम्ही सांभाळता तरी पण तर तुमचा आता खर्च भागवून काही मेंटेन काही राहतं का तुम्हाला समजा?
हो, राहतं ना, तरी पण राहतं.
हां
आपल्याला 30 रुपये सरासरी पासून 30 रुपयापासूनच वरती रेट पाहिजेत, तेव्हा आपल्याला उरतं काही.
हां हां
आणि 30 रुपयाच्या आतमध्ये असल्यानंतर नाही, कमी थोडं उरतं पण कमी, जेवढे उरायचे तेवढे उरत नाही.
हां. सध्या जेवढे जे भागात समजा तेवढे ते उरत नाही.
जे उरायचे ते उरत नाही आपल्याला.
पण आता सध्या इतके दुधाला रेट उतरले असून बी तरी पण तुम्ही इतक्या काही सांभाळता, तर तुमचं खूपच एकदम व्यवस्थित गोष्ट आहे.
हो.
तर विकतचा चारा असून सुद्धा तो 50% विकतचा चारा घेता, तर विकत चारा तुम्ही आसपासच्या कुठून जमा करता?
हो. हो, आसपास गावातूनच जमा करतो मक्का, मोरघास मक्काचा.
मुरघास म्हणजे तुम्ही आता मक्का अशी डायरेक्ट उधाडी घेता का ट्रिपर
हो. हो, उधाडीच घेतो मी परत.
नाही नाही, उधारीच घेतो डायरेक्ट वावरच. हो.
हा, आता कशी भरती तुम्हाला ती मका?
आपण एकरच्या हिशोबाने घेतो 30,000 रुपये, 40,000 रुपये, मक्का जशी असली त्या हिशोबाने, त्या हिशोबाने.
त्या मका पाहून तुम्ही त्या हिशोबानं घेता समजा.
हो, त्या हिशोबाने घेतो. हो.
तर आता समजा तुमचं दूध जे आहे त्याच्या आता तुम्हाला काय फॅट वगैरे कसं आहे तुमच्या दुधाला?
फॅट आपला 3.9चा फॅट, डिग्री 28-29 डिग्री लागते.
3.9चा फॅट 28 रुपये.
हो.
आता सध्या कसं पडतो तुम्हाला दर कसा आहे?
दर आपल्याला 28 रुपये पडतो.
28 रुपये. बरं, तुम्ही या दरामध्ये समाधान आहे का समजा किती?
समाधान नाहीये, पण मग आता समाधान करून घ्या ना.
हा बरोबर. आता किती आपल्याला dudh vyavsay पूर्ण किती दर पाहिजे कमीत कमी?
कमीत कमी आपल्याला 35 रुपये रेट पाहिजे कमीत कमी.
कमीत कमी 35 रुपये. त्या टायमाला आपल्याला
त्या टायमाला आपल्याला 15 रुपये उरते.
15 रुपये.
15 रुपये.
कारण आता दुधाचा 10 रुपये.
हा, आता 10 रुपये उरते लिटर, लिटर मागे 10 रुपये उरते, पण मग आता त्याच्यामध्ये मेंटेनन्स राहतं, काही काही खाली राहत्या, पूर्ण जणेल नाही राहत ना, त्यामुळे त्यांना खर्च येतो.
हा हा नाही नाही, बरोबर बरोबर. हा हा हा. तर डॉक्टरचा खर्च, मग बऱ्याच भानगडीचा खर्च आहे, त्याच्यामुळे आता सध्या तरी पण 10 रुपये तुम्हाला उरतं समजा.
डॉक्टरचा खर्च. हा. हो, उरते लिटर माग. हो,
बरं, खरंच हा दूध धंदा परवडतो का?
पुरडतो पुरडतो धंदा. माझ्या इकडे काही नाही, शेतामध्ये 2 वर्षानंतर काहीच नाही उरलं, ते चाराच आहे त्यांचा.
हा हा
पण दुधापासून आपण भरपूर प्रगती केली.
हा हा
आपल्यापाशी काही नव्हतं त्यावेळेस, 2 गाई घेतल्या आपण त्यावेळेस, 2 गाई घ्यायची हिंमत नव्हती.
हा.
आज आपण 4 एकर बी वावर इकडे असलं तरी पण घेऊ शकतो.
तरी घेऊ शकतो तुम्ही.
हो,
तरी पण आज 2 गाईच्या 10, 2 पासून 2 ते 4, 4 4 10 ढाबा तुम्ही समजा वाढत गेलेले.
4च्या 10. हो हो.
तर समजा आता तुम्हाला ह्या धंद्यामध्ये उतरण्याचं कारण कोणतं घरचा काही विरोध
नाही, विरोध गिरोध काही नाही केला कोणी.
नाही का?
नाही.
नाही का? आता तुम्ही काही मजूर वगैरे का तुम्ही बघण्यासाठी जाता?
नाही नाही, दोघं नवरा बायकोच करतो आम्ही.
तुम्ही दोघं नवरा बायकोच हा पूर्ण गाईचं जे शेड्यूल ते सकाळी सगळं तुम्ही दोघं नवरा बायकोच बघता.
हो हो.
तर चालेल मालक, धन्यवाद तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल. आमच्या चॅनलचे तुमचे खूप खूप आभार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्या शेतची वीज गेली त्या मालकाकडून आपण सगळी चर्चा करून घेतलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.